कुठलाही मोठा सण झाला की बातमी येते, शिर्डीच्या साईबाबांच्या चरणी अमुक अमुक कोटींचं दान. एखादा सेलिब्रिटी शिर्डीत गेला की बातमी येते अमुक अमुक साईंच्या चरणी लीन. पिक्चरचं प्रमोशन, क्रिकेटचा दौरा किंवा निवडणूक, VIP लोक आणि शिर्डीचं मंदिर हे समीकरण काय आजचं नाही. सध्या शिर्डी संस्थान चर्चेत आलंय ते एका बदलीमुळे. डॅशिंग अधिकारी म्हणून फेमस असणाऱ्या तुकाराम मुंढेंची शिर्डी संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच सीईओ पदी बदली झाली. आता दान, भेटी आणि गर्दीमुळे चर्चेत असलेली शिर्डी शिस्त या विषयामुळेही बातम्यांमध्ये येऊ शकते. पण मुंढेंसारख्या अधिकाऱ्याची नियुक्ती होणं, कोटींचं दान मिळणं असं सगळं असणारं शिर्डी संस्थान नेमकं किती मोठं आहे, त्यांचं आर्थिक गणित कसं आहे, हेच या व्हिडिओतून पाहूयात. कधी काळी शिर्डीचं मंदिर हे फक्त काही दगडी इमारती, संगमरवरी मूर्ती आणि तुरळक गर्दी असं होतं. हे सांगितल्यावर एखाद्या नवख्या माणसाचा विश्वास बसणार नाही. 15 ऑक्टोबर 1918ला साईबाबांनी आपला देह सोडला असं सांगण्यात येतं. त्यानंतर बुट्टीवाड्यात साईबाबांची समाधी बांधण्यात आली आणि छोटेखानी मंदिर उभं राहिलं. साई समर्थ साईनाथ कोठी नावानं फंडही तयार करण्यात आला. लगेचच डिसेंबर महिन्यात समाधीच्या देखभालीसाठी समितीही नेमण्यात आली. त्यानंतर 1921 मध्ये अहमदनगर जिल्हा न्यायालयाच्या संमतीनं श्री साई संस्थानची निर्मिती झाली. पुढे बुट्टीवाड्या शेजारचा साठेवाडा नवलकर नावाच्या भाविकानं संस्थानला दिला. 1951 मध्ये मंदिराचं काम करण्यात आलं आणि 400 ते 500 भाविक येतील इतकी क्षमता वाढवण्यात आली. आत्ता आपल्याला मंदिरात दिसते ती साईबाबांची मूर्ती 1954 मध्ये बसवण्यात आली. त्यानंतर हळूहळू भाविकांची गर्दी वाढत गेली. 1984 मध्ये शिर्डी संस्थानात विश्वस्त मंडळ नेमण्यात आलं. 2001 मध्ये साठेवाडा पाडून भव्य असं मंदिर उभं करण्यात आलं. पण छोटेखानी असणारं मंदिर भव्य झालं याचं कारण म्हणजे वाढत गेलेली प्रसिद्धी. तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल की साईबाबांचे जेवढे भक्त महाराष्ट्रात आहेत तितकेच दक्षिण भारतात आहेत. 1939 मध्ये चेन्नईच्या BV Narasimha Swamiji यांनी दक्षिण भारतात साईबाबांबद्दल प्रचार करायला सुरुवात केली. त्यांनी चेन्नईत श्री साई समाजाची स्थापनाही केली. त्यामुळे दक्षिण भारतातून अनेक भाविक शिर्डीला येऊ लागले. सोबतच श्री साई सच्चरित नावाचा ग्रंथ आणि 1977 मध्ये आलेला शिर्डी के साईबाबा या पिक्चरमुळेही भाविकांचा शिर्डीकडे ओढा वाढला. या पिक्चरमुळे मेनस्ट्रीममध्ये चर्चा झाली आणि मुंबईसारख्या शहरांपासून गावागावांमध्येही लोकप्रियता वाढली. हा पिक्चर शिर्डी संस्थांच्या उभारणीतला माइलस्टोन ठरला. सोबतच धर्माचं बंधन नसल्यानं साईबाबांचे भक्त हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्मांमध्ये मोठ्या संख्येनं आहेत. साहजिकच वाढत्या भाविकांमुळे संस्थांच्या दानपेटीत भर पडू लागली आणि भक्त निवास, प्रसादालयही उभं राहिलं. भारताच्या सगळ्यात श्रीमंत मंदिरांमध्ये शिर्डी संस्थांचा क्रमांक पद्मनाभ स्वामी मंदिर आणि तिरुपती बालाजी मंदिरानंतर लागतो. या संस्थांना उत्पन्न किती मिळतं, कसं मिळतं आणि ते खर्च कसं होतं ते जाणून घेऊ. दक्षिणापेटी, गुंतवणुकीवर मिळणारं व्याज, देणगी, रुग्णालय, प्रसादालय, शैक्षणिक निधी, सोने चांदी असे अनेक उत्पन्नाचे स्रोत शिर्डी संस्थांकडे आहेत. तर सगळ्यात जास्त खर्च कर्मचाऱ्यांच्या वेतनावर, चलमालमत्तेवर आणि रुग्णालयाच्या उपक्रमांवर होतो.
शिर्डी संस्थांना दिलेल्या माहितीनुसार संस्थांच्या 4 शैक्षणिक संस्था आहेत, ज्याच्यात औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचाही समावेश आहे. तर श्री साईनाथ रुग्णालय आणि श्री साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अशी 2 रुग्णालयही आहेत. आता नेमकं उत्पन्न किती याबाबत बोलूया. शिर्डीचं मंदिर म्हणलं की आपसुकच सोन्याचाही विषय निघतो. साईबाबांच्या मूर्तीच्या सिंहासनापासून ते आतल्या भिंतींपर्यंत सगळं काही सोन्याचं आहे. सुरुवातीला भक्तांकडून सोन्याच्या छोट्या मोठ्या गोष्टी दान म्हणून मिळत होत्या. 2008 मध्ये आंध्र प्रदेशच्या आदिनारायण रेड्डी या भाविकानं संस्थांना तब्बल 110 किलो सोनं दान दिलं होतं. त्यातूनच साईबाबांच्या मूर्तीसाठी सोन्याचं सिंहासन तयार करण्यात आलं. त्यानंतरही सोन्याच्या स्वरूपात दान येत राहील. एका भक्तानं सगळं मंदिर सोन्यानं मढवण्याची तयारी दाखवली होती, मात्र या गोष्टीला विरोध करण्यात आला. शिर्डी संस्थानचा 2020-21चा वार्षिक अहवाल पाहिला तर त्यांच्याकडे 122 कोटींपेक्षा जास्त किमतीचे सोन्याचे, चांदीचे दागिने, नाणी आणि इतर रत्न आहेत. 2020 मधल्या बातम्यांनुसार शिर्डी संस्थांकडे 500 किलो सोनं होतं, ज्यात मागच्या 2 वर्षात साहजिकच वाढ झाली असेल. सोने चांदी सोबतच दक्षिणा पेटीतही मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जमा होते. वार्षिक अहवालानुसार पाहिलं तर 2020-21 मध्ये 29.57 कोटी रुपये दानपेटीत जमा झाले होते. यावर्षी लॉकडाऊनमुळे भाविकांची संख्या कमी झाल्याचंही सांगण्यात आलं होतं. हेच यंदाच्या दिवाळीत बघितलं तर 20 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर या काळात शिर्डी संस्थानच्या दक्षिणापेटीत 3 कोटी 11 लाख रुपये आले होते. तर 86 तोळं सोनं आणि 13 पेक्षा जास्त किलो चांदी दान म्हणून मिळाले होते. थोडक्यात हे आकडे दिवसेंदिवस वाढत चालले. संस्थांना सगळ्यात जास्त उत्पन्न गुंतवणुकीवरच्या व्याजातून मिळतं. 2011-12 मध्ये संस्थांची गुंतवणूक 627.56 कोटी होती. हीच जर 2020-21 मधली आकडेवारी बघितली तर संस्थांची गुंतवणूक आहे 2237.03 कोटी रुपये. थोडक्यात 9 वर्षांच्या अंतरात गुंतवणूक जवळपास चौपटीनं वाढली. शिर्डीच्या सशुल्क भक्त निवासांमध्ये तब्बल 6 लाखांपेक्षा जास्त भाविक मागच्या वर्षभरात राहिलेत, तर वर्षाला लाखभरापेक्षा जास्त लाडूची पाकिटं विकली गेली आहेत. असे अनेक उत्पन्नाचे स्रोत असल्यानं शिर्डीचं साईबाबा मंदिर हे महाराष्ट्रातलं सगळ्यात श्रीमंत मंदिर म्हणून ओळखलं जातं. हे असं सगळं असलं तरी साई संस्थान आणि वाद हे समीकरण सुद्धा नवं नाही. साईबाबांच्या देशभरातल्या मंदिरांची रॉयल्टी मिळावी अशी मागणी संस्थांनं केली होती, ज्यावरून बराच गदारोळ झाला आणि ही मागणी मागं घेण्यात आली. अगदी नजीकच्या भूतकाळात बघायचं म्हणलं तर फुल विक्रेत्यांनी केलेलं आंदोलनही गाजलं होतं. शिर्डीत दिवसाला लाखभर रुपयांची फुलं विकली जातात असं सांगण्यात येतं. या फुल विक्रीत बाहेरून आलेल्या एजंट्सला स्थानिक नागरिकांनी मोठा विरोध केला होता. तर महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यावर जे विश्वस्त मंडळ नेमण्यात आलं ते बरखास्त करण्याचे आदेश सप्टेंबर 2022 मध्ये औरंगाबाद उच्च न्यायालयानं दिले.
त्यानंतर उच्च न्यायालयानं त्रिसदस्यीय समितीही नेमली, ज्यात जिल्हा न्यायाधीश, जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारीपदी IAS दर्जाच्या अधिकाऱ्याचा समावेश आहे. मार्च 2017 मध्ये राज्य शासनानं विश्वस्त व्यवस्थेचं दैनंदिन कामकाज पाहण्यासाठी प्रशासकीय सेवेतल्या अधिकाऱ्याची संस्थांच्या CEO पदी नेमणूक करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसारच IAS Bhagyashree Banayat यांच्या जागी आता तुकाराम मुंढेंची नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे दैनंदिन कामकाजासोबतच व्यवस्थापन आणि प्रशासनाचा कारभार सांभाळण्याचं काम असतं. त्यामुळे शिर्डीत होणाऱ्या धार्मिक रूढी परंपरांपासून ते तिथल्या आर्थिक उलाढाली आणि राजकीय हस्तक्षेप या सगळ्यावर आता तुकाराम मुंढेंचा अंमल असेल. औरंगाबाद उच्च न्यायालयानं 2 महिन्यात नवं विश्वस्त मंडळ नेमण्याचे आदेश दिले होते, मात्र अजूनही नवं विश्वस्त मंडळ नेमण्यात आलेलं नाही. फुल विक्रेत्यांसोबतच कंत्राटी कर्मचाऱ्यांचा आणि दर्शन रांगेचा मुद्दा प्रलंबित आहे. या सगळ्यावर तुकाराम मुंढे काय भूमिका घेणार? शिंदे फडणवीस सरकारकडून नवं राजकीय विश्वस्त मंडळ नेमलं जाणार का आणि त्यात कुणाकुणाची वर्णी लागणार हे समजायला आपल्याला सध्या तरी सबुरीच बाळगावी लागणार आहे. तुमच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि Bol Bhidu यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.